सारस्वत पब्लिकेशन्स आणि पुणेकर प्रतू फाउंडेशन संचलित सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित यूट्यूब व्हिडिओ स्पर्धा याकरिता महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत तसेच महाराष्ट्राची उत्कृष्ट सारस्वत साठी मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. माझे नाव डॉक्टर सौ. स्मिता सदानंद मुकणे. मी ठाण्याला राहते. माझ्या कवितेचं नाव आहे पाणी हेच जीवन. वाचवा वाचवा अहो पाण्याचा थेंब थेंब. वाचवा वाचवा अहो पाण्याचा थेंब थेंब. नळ खराब झालाय त्यातून गळतोय थेंब थेंब. तो पहा पाईप कुणा माणसाने फोडलाय. तो पहा पाईप कुणा माणसाने फोडलाय. वाहून जातंय त्यातून पाणी जणू पाण्याचा पूर. यंदा पाऊस झाला कमी कसा तो. यंदा पाऊस झाला कमी कसा तो. वर्षभरासाठी पुरेल का तलावातला साठा तो. पितात माणसे थोडेच ग्लासातील पाणी. पितात माणसे थोडेच ग्लासातील पाणी. पण का बरं देतात टाकून उरलेले पाणी? जपून वापरू पाणी, घेऊ आवश्यक तेवढेच. जपून वापरू पाणी, घेऊ आवश्यक तेवढेच. बाया दूर गावी पाण्यासाठी करतात रे वणवण. बांधा आणखी तलाव गावोगावी विहिरी. बांधा आणखी तलाव गावोगावी विहिरी. जमू द्या त्यांत तुडुंब पावसाचे पाणी.
शेतीसाठीही बांधा रे पाट आणि बंधारे. शेतीसाठीही बांधा रे पाट आणि बंधारे. न राहील जर पाणी कसं जगता येईल जीवन रे. न राहील जर पाणी कसं जगता येईल जीवन रे. धन्यवाद.